शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे दहा चार दोन हजार पंचवीस आणि आज आपण आलोय अं, कर्जत या ठिकाणी. आपल्या सर, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि तुमचा संपूर्ण पत्ता सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
अ, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, पोस्ट पाटेगाव आणि राहणार नवसरवाडी.
हं. आपलं नाव सर?
सुंदरदास बापूराव रंधवे.
बर, रणवे साहेबांचा हा डाळिंबाचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो आणि पाचशे झाडांचा हा प्लॉट आहे, बरोबर साहेब?
हो हो.
अं, साहेबांचं आता बऱ्याच वर्षापासून डाळिंबात काम आहे, काम करत आलेले आहेत. अं, बरेचसे वर्ष आता उत्पन्न घेतलेले आहे, पण अं, अपेक्षित एवढं उत्पन्न निघालं नव्हतं साहेबांचं. सुरुवातीला जो अं, एक सुरुवातीला मला वाटतं तुम्ही काहीतरी सात टनाच्या आसपास उत्पन्न घेतलं होतं, म्हणजे साहेबांचं हायेस्ट उत्पन्न हे अं, सात टन होतं.
हो हो.
अं, वर्षानुवर्ष उत्पन्न घटत गेलं. आता मागचे दोन वर्ष झालं तर तुमचं काय असं उत्पन्न निघालेलंच नाहीये का?
नाही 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 निघालं.
निघाले नाही ना? निघालं काय? मग जेवढं तुमचं अं, दोन वर्षामध्ये किंवा मागील काही वर्षामध्ये आज अं, नुकसान होत आलं होतं, सरांची अक्षरशः मानसिकता अशी झाली होती की बाग ठेवावी काढावी. साहेबांनी आपल्या कंपनीसोबत संपर्क केला आणि तिथून पुढं ज्यावेळेस संपर्क झाला, आपण सगळ्या प्लॉटची पाहणी केली पहिल्यांदा आणि इतरेल नंतर आपलं काम चालू झालं साहेब, बरोबर का?
हो हो.
आणि ज्यावेळेस काम चालू केलं त्यावेळेस साहेबांची इच्छा होती की बाबा माझा माल अं, आतापर्यंत पाच सहा टनापर्यंत किंवा सात टनापर्यंत निघालाय, तुम्ही आम्हाला दहा टनापर्यंत काढून दिला तरी आम्ही समाधानी आहे, बरोबर का? ज्यावेळेस आता तुमची आमची भेट झाली सुरुवातीला, त्यावेळेस अं, मी स्वतः तुम्हाला विचारलं होतं त्यावेळेस की बाबा साहेब सेटिंग कसं वाटतंय काय, त्यावेळेस तुम्ही तर सांगितलं होतं की बाबा मला पन्नास साठ अं, फळं जरी सेट करून दिली तरी मी समाधानी राहील, बरोबर का?
हो.
कारण तुमची मानसिकता अशी झाली होती की अं, पन्नास साठच्या वर सेटिंग होऊच शकत नाही बागेला किंवा होईल का नाही ह्याच्याबद्दल बी तुम्हाला हे होतं.
हम्म.
आमच्या पण एवढा विश्वास नव्हता. तुम्ही सुरुवातीला विचारला पण होता की प्रश्न बाबा साहेब होईल का नाही होईल, होईल का, बरोबर का नाही?
हो हो, बरोबर आहे.
हा, मग त्यावेळेस तुमचाही कुठेतरी विश्वास ठेवून आपण एकमेकांसोबत काम केलं, आम्ही तुम्हाला सर्व्हिस चांगली दिली. सगळ्या गोष्टींमध्ये आपलं एक म्हणजे तुमचं म्हणायचं कष्ट आणि आमचं मार्गदर्शन, ह्याच्यामध्ये आज झाडावरती तुमचं सेटिंग किती सर?
हो. सर आज अं, दोनशे अडीचशे सेटिंग आहे आज बागेला.
अडीचशे.
हं.
काही झाडांवरती तीनशेच्या आसपास पण आहे.
हो, तीनशे आहे.
आहे का? कमी म्हणतोय म्हणून आहे.
हो, आहे. नाही नाही, आहे आहे, फिक्स आहे.
हा, तीनशेच्या आसपास आहे. आता त्या दिवशी मावशीला मी भेट झाली माझ्या आणि मावशीची, मावशींना मी विचारलं सुद्धा होतं. मावशी म्हणल्या आमच्या पोरांनी लय कष्ट केलंय, असं केलंय किंवा काय थोडंफार आमचं हो द्या पोराला चार दोन लाख रुपये झालं तरी आम्ही समाधानी आहे. मला सांगा, आज लय काही नाही, आज अडीचशे जरी सेटिंग धरलं तर आज पाचशे झाडांमध्ये कितीतरी माल निघतोय आपला. सहा सात वर्षापासून तुम्ही जवळपास डाळिंब शेती करताय, पण एवढं सेटिंग कधी बघायला मिळलं का हो तुम्हाला तुमच्या बागेत?
नाही नाही, एवढं एवढं नाही झालंच नाही कधी.
नाही ना? आता तुमच्या गावात आजूबाजूला पण बागा आहेत किंवा त्यांचे स्वतःचे काही कन्सल्टंट डॉक्टर आहेत, त्यांच्या पद्धतीने त्यांचं चालू आहे.
नाही झालं.
पण ज्या पद्धतीने आपण तुम्हाला ट्रीटमेंट दिली त्या पद्धतीने ते लोक पण तुमच्या प्लॉटमध्ये येऊन गेल्यात, बघून गेल्यात. त्या लोकांचं काय मत येतंय बाबा की आपलं काम कसं आहे किंवा आपलं काम योग्य आहे का, किंवा त्यांच्या बागांच्या तुलनेमध्ये आपली बाग चांगली आहे का, काय मत काय आहे लोकांचं सुद्धा इथल्या?
नाही नाही, आता पुतर बघायलाच कुणी आलं नव्हतं मागं. आता त्यावेळेस त्यांना रोडचं दिसतंय बहुत चांगले, त्यामुळे ते आता शंभर टक्के बघायचे.
हा हा येतात ना लोकांचं काय मत येतं बाबा कसं आहे, म्हणजे बाबा एक बघायला गेलं, तुलना करायला गेलं तर एवढ्या मागील काय तुम्ही जेवढी शेती केली त्या तुलनेमध्ये नक्कीच तुम्हाला ह्यात काहीतरी फायदा झालाय का डाळिंबामध्ये?
हो हो. हो, लय बदल झालाय.
हा, तुम्ही आता तुमच्या गावात भरपूर शेतकरी शेती करताय डाळिंबाची विशेषतः, किंवा तुमची आहे, जेवढा खर्च तुम्ही आजपर्यंत केला पण त्याला उत्पन्न तेवढं मिळालं नाहीये, म्हणजे तुम्हाला यश तेवढं आलं नाहीये.
नाही नाही.
मग आज मला सांगा, आमच्यासोबत तुम्ही जोडले गेले, आज एवढं सेटिंग आहे, भले अडीचशे तीनशे काय असेल ते असेल, पण एवढं सेटिंग जरी आपण आज केलं असेल तरी खर्च आम्ही तुम्हाला आवडढवे करायला लावला होता किंवा आवडढवे झालाय का मापातच आहे सगळ्या गोष्टी आजपर्यंत?
नाही नाही, खर्च मापात आहे, काही अडचण नाही, काय नाही.
नाही ना?
नाही.
अजूनपर्यंत ज्या ज्या गोष्टींना आम्ही तुम्हाला साथ दिली आहे किंवा तुम्ही ज्या पद्धतीने करत आलोय, आज आपण इथपर्यंत प्लॉट पोहोचवलाय आणि इथून पुढे आपलं कामकाज चालू आहे, बरोबर का?
हो हो.
पण ज्या पद्धतीने आज तुम्ही काम केलं किंवा आम्ही तुम्हाला मार्गदर्शन केलं, ते मार्गदर्शन योग्य होतं की बाबा काही आमच्या चुका होत्या किंवा काही आमच्याकडनं चुका झाल्या, असं काही घडलं का काही ह्याच्यामध्ये?
नाही नाही, मार्गदर्शन योग्य असल्यामुळे तर आज इतकी सेटिंग दिसते ना.
बरोबर ना?
हो.
मावशी काय वाटतंय तुम्हाला ह्याबद्दल? म्हणजे जे आज तुम्ही आजपर्यंत एवढी वर्ष झाला आज पोरगा तुमचा करतोय शेती, तुम्हाला काय बदल वाटतोय का नाही शेतीमध्ये?
नाही वाटते ना बदल चांगले वाटते.
वाटतोय ना? चांगला फरक पडलाय ना नक्की?
मग काय.
हा, म्हणजे हे समाधान तुम्हाला होणं गरजेचं आहे साहेब. शेवटी सगळ्याच गोष्टी तुमच्या पैशावर किंवा ह्याच्यावर तोलल्या जाऊ शकत नाहीत, बरोबर का?
नाही ना.
हो हो.
आज आपण काही गोष्टी व्यवस्थित करतोय, तुम्ही करताय, तुमचं कष्ट आहे, शेवटी तुमच्या कष्टाच्या जोरावर इथपर्यंत शेती पोहोचली आहे. पण जे तुम्हाला आजपर्यंत आम्ही ट्रीटमेंट दिली आहे किंवा जे आपल्या आकांक्षा ऑर्गॅनिक्सच्या माध्यमातून तुम्ही काम केलेलं आहे, हे समाधानकारक वाटतंय का सर तुम्हाला?
हो, लय समाधान आहे.
अगदी?
हो.
ओके सर, धन्यवाद.
चालतं, धन्यवाद.